सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी मृणाली सुरेश गायकवाड आज तुमच्याशी जागतिक तापमान वाढ याविषयी बोलणार आहे. किती ऊन आहे बापरे! अरे मुलांनो, सावलीत खेळा, आजारी पडायचं आहे का? ही वाक्य आजकाल जानेवारी महिन्यापासूनच आपल्याला ऐकायला मिळतात, हो ना? आपल्या वडिलांच्या तोंडून कधी ऐकलं आहे का की आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत दिवसभर घरात बसायचो आणि संध्याकाळी खेळायला जायचो? नाही ना? मग का बरं आपली सुट्टी अशी उकाड्याने हैराण होण्यात जाते आणि जरा कुठं पाऊस पडायला लागला की झाली शाळा सुरू. या सगळ्या गोष्टींचे कारण म्हणजे जागतिक तापमान वाढ म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग. कशामुळे झाली ही तापमान वाढ? तर सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे वृक्षतोड, प्रदूषण आणि लोकसंख्या वाढ. विज्ञानामुळे माणसाने आर्थिक तांत्रिक प्रगती तर केली, पण निसर्गापासून खूप खूप दूर गेला. मोठ्या प्रमाणात झाडे तोडून सिमेंटची जंगले उभारली. कारखान्यामधून विषारी धूर बाहेर पडू लागला. प्लॅस्टिकमुळे, विषारी सांडपाण्यामुळे जमीन, पाणी दूषित झाली, हवा विषारी झाली आणि याचाच परिणाम सजीवांच्या आरोग्यावर व ओझोन थरावर झाला व पृथ्वीचे तापमान भरमसाठ वाढले. कोण आहे हा ओझोन? पावसात किंवा उन्हात छत्रीच्या प्रमाणे आपले रक्षण करते ना, अगदी तसेच ओझोन हा वातावरणाचा एक छोटासा थर आपल्या पृथ्वीचे रक्षण करतो. सूर्यापासून येणारी अनावश्यक उष्णता, घातक अशी अतिनील किरणे रोखण्याचा हा ओझोन थर काम करतो. ही किरणे जर आपल्या त्वचेवर पडली तर त्वचेचा कॅन्सर होण्याची भीती असते. बघितलं किती महत्त्वाचा आहे हा ओझोनाचा थर? पण मानवनिर्मित प्रदूषणामुळे या ओझोनाच्या थराला आता होल पडू लागले आहेत. तो खिळखिळा होऊ लागला आहे आणि म्हणूनच पृथ्वीचे तापमान भरमसाठ वाढले आहे. मोठे मोठे हिमनग आता वितळू लागले आहेत. जलचक्राचा नियम मोडून आता वर्षभर पाण्याची वाफ होऊ लागली आहे आणि संपूर्ण ऋतुचक्रच बिघडलं आहे. मग आता आपण काय करू शकतो पृथ्वीला वाचवण्यासाठी? तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे झाडे लावणे व ती जगवणे. वड, पिंपळ, कडुलिंब या झाडांमध्ये मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन असतो व ती हवाही शुद्ध ठेवतात. नंतर आपण प्लॅस्टिकचा वापर थोडा कमी करू शकतो. तसेच वापर झाल्यानंतर ते कुठेही न फेकता कचराकुंडीत किंवा जाळून टाकू शकतो, कारण ते कुजत नाहीत. वृक्ष, प्राणी संवर्धनासाठी झटणाऱ्या संस्थांना आर्थिक, मानसिक पाठबळ देऊ शकतो. चला तर मग विज्ञान आणि निसर्ग यांची सांगड घालून पृथ्वीला व आपल्या आरोग्याला जपूया. झाडे लावा, झाडे जगवा, पृथ्वीला उष्णतेपासून वाचवा. जय भीम.